रायपूर पशुवैद्यकीय दवाखान्याची उघड बोंब, जनावरांसाठी सेवा नाही, डॉक्टर कायम बेपत्ता, शासनाचा खर्च कोट्यवधींचा, सेवा शून्य. बातमी बुलढाणा इथून. बुलढाणा जिल्ह्यातील रायपूर गावात शासन दरवर्षी पशुवैद्यकीय सेवेसाठी कोट्यवधी रुपये खर्च करीत आहे. मात्र रायपूर पशुवैद्यकीय दवाखाना म्हणजे नावालाच दवाखाना. औषधांचा तुटवडा, डॉक्टरांचा कायम गैरहजरपणा आणि नागरिकांची होणारी गैरसोय यामुळे ग्रामस्थ संतप्त झाले आहेत. स्थानिक शेतकरी म्हणाले, आमच्या जनावरांना आजार झाला की दवाखान्यात गेल्यावर दरवाजाला कुलूपच दिसते. डॉक्टर कधीच हजर नसतात. मग खासगी डॉक्टरांकडे जावे लागते. त्यासाठी मोठा खर्च सहन करावा लागतो. औषधांचा तुटवडा व त्रास. ग्रामस्थांच्या तक्रारीनुसार दवाखान्यात आवश्यक औषधे उपलब्ध नसतात. उपचार मिळवण्यासाठी लोकांना दहा ते पंधरा किलोमीटर अंतरावरील खासगी दवाखान्यांवर अवलंबून राहावे लागते. त्यामुळे शेतकऱ्यांना आर्थिक तोटा सहन करावा लागत आहे. विश्वासघात की दुर्लक्ष? दवाखान्यातील ढिसाळ कारभार हा थेट जनतेच्या विश्वासघाताचे उदाहरण असल्याची भावना ग्रामस्थांमध्ये आहे. सरकार निधी देते, पण सेवा मात्र शून्य. हे कुठल्या प्रकारचे जनकल्याण, असा सवाल ग्रामस्थ उपस्थित करत आहेत. तात्काळ कारवाईची मागणी. ग्रामस्थांनी जिल्हाधिकारी, पशुसंवर्धन विभाग तसेच उच्चस्तरीय अधिकाऱ्यांना तक्रार देऊन बेपत्ता डॉक्टरांवर कठोर कारवाई करून दवाखान्यात नियमित सेवा सुरू करावी अशी ठाम मागणी केली आहे.
माझं नाव विलास जगदेव खिल्लारे, रायपूर, तालुका जिल्हा बुलढाणा. मी रायपूर येथील रहिवासी आहे.
म्हशीचा मालिक आहे.
आम आमच्या इथं दवा पशुवैद्यकीय दवाखान्यामध्ये कोणतीच सुविधा नाही. आम्हाला कोणतीच लसीकरण भेटलेलं नाही आणि त्याच्यापासून आम्हाला काही फायदा पण नाही. आमच्या इथं डॉक्टर फक्त मंगळवारी आणि शुक्रवारी येतात. त्यांचं दवाखान्यावर काहीच लक्ष नाही. आम्हाला त्याच्यापासून काहीच फायदा पण नाही. आ आम्हाला आम्हाला जर काही काम पडलं तर आम्ही प्रायव्हेट डॉक्टर बोलवतो आणि आम्ही हजारो रुपये त्यात गमवतो. जनावर दगावले तर या जबाबदार शासन राहील. डॉक्टर लोक पण याच्याकडे केअर करत नाही.
आणि हे जनावर तुमचेच आहेत का सगळे?
हो सर.
या म्हशी, किती म्हशी आहेत तुमच्याकडं?
या तेरा जनावर साहेब आहे.
ओके.
आम्हाला काही पण प्रॉब्लेम झाला सर तर आम्ही प्रायव्हेट डॉक्टर बोलावणं पडतं आम्हाला.
ओके. हे डॉक्टर येतच नाही का कधी इकडं?
इथे सर ते इकडे लक्ष करत नाही सर ते.
गव्हर्मेंटच्या स्कीमनुसार हे जे फ्रीमध्ये लसीकरण चालू आहे, त्याचा काय फायदा झाला का तुम्हाला?
आमच्याकडे काही लसीकरण झालं नाही साहेब अजून. आमच्याकडे अजून घरी चार जनावर आहे साहेब.
ओके.
हो.
KAYDA LIVE बातमीसाठी बुलढाणा जिल्हा प्रतिनिधी झाकीर मिर्झा, संपादक सौदागर मोहम्मद रफी. ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी KAYDA LIVE न्यूज या युट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनवर क्लिक करा, लाईक, कमेंट, शेअर करायला विसरू नका.